आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे. ते दबाव असल्यामुळे असे चौकशी होत असतात, कारण आपण बघितलं असेल की एखाद्या, पण मी काय त्याच्या दबावाला भीक घालणार नाही. मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईल आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे माजी आमदार vaibhav naik आणि त्यांच्या पत्नी Sneha Naik यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत पुन्हा एकदा संपत्तीच्या चौकशीची नोटीस बजावण्यात आली होती. ही नोटीस Ratnagiriचे पोलीस उपनिरीक्षक अविनाश पाटील यांनी दिली होती. तसेच नाईक यांना त्यांच्या उघड चौकशी कामी मालमत्ता आणि उत्पन्नाच्या परिपूर्ण माहितीसह आवश्यक कागदपत्रांसह आज अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Ratnagiri कार्यालयात उपस्थित राहण्याबाबत नोटीस बजावली होती. त्यानुसार आज vaibhav naik व पत्नी Sneha Naik हे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Ratnagiri येथे उपस्थित झाले. चौकशीला सामोरे जाण्याआधी माजी आमदार vaibhav naik यांनी माध्यमांशी संवाद साधला.
खरं तर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी ए सी बीने चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली होती. त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती मागितली त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे. पत्नीने सुद्धा जी तिच्या नावावर मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे. परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली, ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे. आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार असतील, खरं तर एकोणीसशे शहाण्णवपासून मी इन्कम टॅक्स भरतोय आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे. त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त कुठली खरं तर ए सी बीची एकीकडे चौकशी होत असताना ए सी बी एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते, परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठा नसतात आणि त्यांनीसुद्धा माझी दोन वर्ष दोनदा स्क्रुटिनी केलेली आहे आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत. परंतु एखाद्याला चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही, परंतु त्यांना जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्यापेक्षा वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे. नाही, खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे, जी प्रॉपर्टी दिली आहे, जी दिली ती खरं तर चौकशी त्यांना पुरेशी होती, परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा मागितलेलं आहे, तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे, ते आम्ही करणार आहोत. नाही नाही, असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही, परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे असे चौकशी होत असतात. कारण आपण बघितलं असेल की एखाद्या ज्या ज्या लोकांच्या चौकशा झाल्या आहेत ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत, गुन्हे नोंदवून सुद्धा बंद झालेले आहेत आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या दबावाला भीक घालणार नाही. मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईल आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील. आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जी जी लढाई असेल ती मी लढेन. कोण माझ्यावर असलं आणि कोण नसेल त्यामध्ये काय मोठा फरक पडणार नाही, परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन. नाही नाही त्या एकदा आलेल्या आहेत, त्यांनी माहिती दिली होती. आता पुन्हा माहिती मागितली असेल तर त्यांना ती माहिती देतील. त्या पण त्याच पद्धतीने खमक्या आहेत, त्या पण त्या पद्धतीने चौकशीला सामोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील. नाही, त्यांना आता माझ्या मते इथले अधिकारी सुद्धा बदललेले आहेत, त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती आम्ही देऊ.